मंडळी, आज ज्येष्ठ नागरिक संघात विरंगुळा केंद्रामध्ये आपला छान असा कार्यक्रम सादर होतोय. कार्यक्रम अगदी मस्त मजेशीर आहे. सर्वांनी लहानपणी तो खेळलेला पण आहे. तर आता आपण कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत आणि हे सगळे आपण ग्रुप पाडलेले आहेत पहिलेच, लाडू, चिवडा, चकली आणि शेव. त्याप्रमाणे आपण चिठ्ठ्या देणार आहोत सगळ्यांना. चिठ्ठ्याप्रमाणे प्रत्येकीने आपापल्या जागेवर बसायचं आहे.
नाही नाही, हे घ्यायला.
आता यांना मी चिठ्ठी देते.
हे पण चिवडावाला कोणीच नाहीये.
येतील येतील, या चिठ्ठी घ्या तुम्ही.
एक केली. एक आहे, एक आहे.
बघा ना उघडून. काय काय चिवडा आला? होय, आल्या आल्या.
आले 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 चिवडेवाले आले.
चिवडा.
आता उरलेल्या त्या त्याच आहेत, लाडू आणि चिवडा.
हा, चालेल.
चिवडा.
चला, आहे चिवडा या.
चला.
हे तुमच्या लाडू.
थोडं
घ्या, घ्या. लाडू, चला. नवरा बायको एकत्र हो गया.
हे एकत्र नको, नवरा बायको.
चकली, चकली जा.
इकडे.
हे तुमच्याच
अजून आपल्या दोन सीट भरायच्या बाकी आहेत, म्हणजे आपण अजून जरा दोन मिनिटं वाट बघू. पण तुम्हाला आधीचे नियम सांगते. मागच्या वेळेसचा खेळ होतात ना तुम्ही सर्वजण, ते गट आपण बनवले होते.
हो हो
अच्छा. आणि त्याच्यात ह्या अत्यंत सोपा खेळ आहे, म्हणी ओळखणं ऍक्टिंग करून. तर आता हे प्रत्येक जे गट तयार केले त्याच्यात एक गट प्रमुख आहे. तर तुम्ही ठरवायचं इथे पुढे कोण येणार आणि ऍक्टिंग करणार. तुमच्या गटाने म्हण ओळखली तर तुम्हाला दहा गुण, तुम्ही नाही ओळखली या पुढच्या गटाने ओळखली तर पाच गुण त्यांना.
आले, एक मेंबर आला.
म्हणजे पुढच्या ऍक्टिंग त्यांनी ठरवायचं, गटातल्या लोकांनी ठरवायचं.
नाही, पण तिथं तुम्ही करणार काय ऍक्टिंग काय करायचं म्हणून
आम्ही नाही सांगणार, चिठ्ठी
उचलायची.
हा चिठ्ठी इथली उचलायची, त्या त्याच्यात म्हण असणार,
त्याच्यात म्हण असणार.
हा, कळलं.
तर त्या म्हणीप्रमाणे ऍक्टिंग करायची आणि बाकीच्या लोकांनी ओळखायची. म्हणजे ही पहिली राऊंड अशी होईल आपली. सर्व आलं लक्षात ना सर्वांच्या? पहिली राऊंड म्हणींची आहे, म्हण ओळखणं अशी आहे. आणि एकच मिनिट देण्यात येईल. एका मिनिटात जर नाही ओळखलं तर पुढचा ग्रुप, त्याच्या पुढचा ग्रुप, त्याच्या पुढचा.
त्या ग्रुपला अर्धा मिनिट.
हा हा आणि आणि नंतर एक शब्द ओळखा अशी राऊंड आहे. तर तो शब्द कसा ओळखायचा, त्याला समर्पक शब्द कसे द्यायचे ते जयश्री जोशी सांगतील तुम्हाला. आणि शेवटची राऊंड आहे गा शब्दावरनं गाणी म्हणणं. तर अर्ध मिनिट त्याला देण्यात येईल, एक शब्द देण्यात येईल. अर्ध्या मिनिटात तुम्ही किती गाणी म्हणता तर प्रत्येक गाण्याला पाच पाच गुण, असे म्हणजे गुणांचं हे आहे. तर साधारण सर्वांना टर्न मिळेल अशा आम्ही पंचवीस चिठ्ठ्या <laughs> तयार केलेल्या आहेत. बघूया आता कसं हे करतोय. तर.
अ, करूया स्टार्ट. हा, आणि कॅप्टन ह्यांना रुमाल सर्वांना बांधलेले आहे. ग्रे आहे, व्हाईट आहे, ग्रीन आहे आणि ऑरेंज, गुलाबी आहे मला वाटतं, ऑरेंज.
पहिल्या पहिल्या ग्रुपने जर ओळखलं नाही
हा, तर दुसऱ्या ग्रुप.
त्यांना किती मार्क? पाच.
पाच, पाच.
त्याच्या पुढे गेलं
पाच, पाच. सर्व ह्यांनी, म्हणजे ह्यांनी पण नाही ओळखलं, ह्यांनी ओळखलं तरी पाच असते.
फक्त पहिल्या ग्रुपला आलं एक मिनिटात,
पाच, पाच.
हा.
पुढच्या ग्रुपला अर्धा मिनिट मिळेल, कारण हावभाव त्यांनी बघितलेले असतात.
हा. हा, अर्धा मिनिट. स्टॉपवॉच आणलाय का?
शब्द सांगा समानार्थी.
संवाद, संवाद, संवाद.
भाषण.
किती अक्षरी आहे?
तीन अक्षरे.
भाषण, बोलणं.
बोलणे.
हे दुसऱ्यांनी बोलायचं नाही कोणी गटात.
सुसंवाद.
संवाद.
अं,
दोन तीन अक्षरे.
तीन अक्षरे.
शांत बसणं.
शांत बसणे.
एक मिनिट झालं.
संवाद म्हणतो.
एक एक मिनिट झालं, आपल्याला सांगायचं.
आपल्या ग्रुपला.
सॉरी. हा.
शेवला दहा गुण. आता दुसरा गट. तिकडे द्या चिठ्ठी.
गिरा तो टांगू पर.
म्हणत आहे, म्हणत आहे.
म्हणा, सर्व म्हणीच आहे.
गुडघ्याला वाशी. तू कशाला?
नाही नाही, यांचं आहे. आता आता तुमचा चान्स नंतर शेवट येणार.
ओळखा, ओळखा. चकली गट.
वा.
काय म्हणाली?
नकटीच्या लग्नाला सतराशे वेगणं असं म्हणाली आहे. छान, बरोबर ओळखलंय तिने. चिवडा.
त्यांनी ओळखलं नाही का?
पुन्हा पुन्हा कर ऍक्टिंग. एक मिनिट करत राहा.
ऍक्टिंग करत राहायचं, कंटिन्यू करत राहायचं.
एक मिनिट करत राहा.
दुसरं काहीतरी करणार, ऍक्शन दुसरी पण करू शकते.
हा. किती वाईट लागेल घेतात आहे.
म्हण आहे.
ओळखा, ओळखा. चिवडा.
चोरावर
नाही.
नाही.
एक मिनिट झालं का?
अरे बेल वाजव.
एका माळीची मोडी.
अरे
चिमटा चिमटा.
शेवटच्या सेकंद.
लाडू लाडू.
एका माळीची.
ते विचार करा. म्हणून या यातल्या लोक.
तोंडाने नाही बोलायचं.
No instrument.
ठीक ठीक.
तुम्ही काय बोलताय?
पाय तुमच्याकडे आहे ना?
ते करताय इन्स्ट्रुमेंट परत परत करताय.
इकडे शेका.
गुडघ्याला बाशिंग.
सांगितलं सांगितलं.
आम्हाला
हो तुम्ही
आम्हाला येते.
कळलं का?
हा.
कळलं का? पुन्हा ऍक्टिंग बघा एकदा एकदा करा पुन्हा ऍक्टिंग.
अर्धा मिनिट आहे फक्त तुम्हाला.
सगळ्यांनीच बघा.
आलं शेवट.
झाला अर्धा मिनिट.
वासरात लंगडी काय शाणी.
नाही नाही.
अर्धा मिनिट झाला का नाही?
त्यांना नाही नाही आलं.
परत करा ना, एक मिनिट व्हायच्या आत.
आलं नाही एका मिनिटात.
यांना.
यांना किती वेळ देत आहे?
अच्छा, अर्धा मिनिट
अर्धा मिनिट.
पुढे यायला.
हा गं. पुन्हा पुन्हा ऍक्टिंग करा.
वासरात लंगडी काय शहाणी.
पुन्हा वेगळी ऍक्टिंग करा.
दळवी.
हो, आलं सगळं तुम्हाला?
हे यांना पाच मार्क द्या.
नाही, कुठे आलं?
आलं आलं.
यांना गाढवाचे पाय झाले.
यांना आलं हो.
आलं का? पाच पाच.
पाच पाच.
पुढचा गट आहे त्यांचा लाडू.
लाडू लाडू.
लाडूला पाच.
अहो, तुम्ही दुसऱ्या गटात आहे.
पण अभिनयच करायचा.
अभिनय.
तर मोठ्या सांगू शकता तुम्ही.
पुढचा शेष मागचा शाणा.
बाहुबली चालत पंधरा.
अरे.
त्यांच्या ऍक्शनवर तसंच वाटलं.
म्हण आहे का काय आहे?
हरला हरी गाढवाचे पाय.
ऍक्टिंग दाखवा.
वेळ होईल, वेळ होईल.
आता पुढच्याला
मला एक कळत नाही, पण ह्या ग्रुप मधला आला का तो- तो त्या ग्रुपचा आहे.
नाही नाही नाही.
त्या म्हणाल्या
नाही नाही नाही, तुमच्यानंतर त्यांचा आहे ना.
कोणाला सांगायचं असेल
नाही नाही सांगायचं.
नाही नाही नाही.
हा.
पाण्यात
नाही. नाही.
आताच सुरू झालं.
नाही, केव्हाच नाही.
आता हा गट कळलंय?
आता इकडे.
हा हा. नाही नाही सांगितलं.
थांबा, अजून अर्धा
मी सांगू, मी आता आता कोण सांगताय?
नाही नाही, आमचं आहे.
अंथरूण पाहून.
नाही
झाले.
झाले सगळे.
नाही, पेनल्टी नाही, त्यांना पेनल्टी बसली पाहिजे. त्यांना पेनल्टी बसली पाहिजे.
काय?
अंथरूण पाहून पाय पसरावे.
लाडू गटाला दहा मार्क. आता या शेव गट या. बरोबर. शेव शेव गटाला दहा. चटणीवाल्यांनी या पुन्हा. हो, ये ना. नवीन नवीन अ, लोकांनी या. चिठ्ठ्या संपेपर्यंत खेळ खेळायचे. पंचवीस चिठ्ठ्या आम्ही बनवल्या होत्या, पण आता जरा जास्त माणसं वाटतंय. ठीक आहे, एखाद्याला नाही मिळणार चान्स.
नाही नाही, बनवा नवीन पीठ, अ, चिठ्ठ्या बनवा.
शेपूट वाकडं नळे.
चकली गटाला दहा मार्क. कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडे.
तोंडाने नाही
हे बोलायचं पण नाही हा.
बोलायचंय, तोंड बंद.
शब्द पण नाही उच्चारायचा.
इथे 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 इथे. आम्हाला
आधी त्यांना, मग बाकीच्यांना.
ठीक आहे.
आपले दादा आपले.
हे बोलायचं.
चिवडा गट दहा मार्क. चिवडा गट दहा मार्क. लाडू गटाने या. हो.
हे ऐका ऐका.
एका हाताने टाळी वाजवायची.
लाडूला दहा. शेव गटात नाही या पुन्हा. शेव गटात नाही या.
चिठ्ठ्या अशा बांधल्या.
हो.
म्हणून बाकीचे नको.
आम्ही ओळखलं.
हा हा.
आवळा देऊन कवळा बाई.
शेवला दहा, शेवला दहा.
चकली.
तीन तिघाडा कान बिघाडा.
चकलीला दहा, चकलीला दहा.
दहा. या टाळ्या तरी वाजवा.
बोललात पण बाकीच्या.
ग्रुप कोणता?
चिवडा.
चिवडाला दहा.
नाही
तुम्हाला
अरे प्रत्येक तुम्ही पण करा ना एकदा.
कठीण आहे.
ते आम्हाला कठीणच देतात.
ते आम्हाला येते.
बरोबर बरोबर. लाडू गटाला दहा मार्क. आपला तो बाबा बाब्या, दुसऱ्याचं ते काय.
हा हा हा.
शेव गट दहा मार्क. अजून एक राऊंड करायचे का पाच यांची? पटकन होत आहे. हो, नाही दिसत नाही.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
चकली, चकली गटाला दहा. चिवडा आणि या पटापट पटापट पटापट.
ते बोलता बोलायचं नाही.
कुणाच्या
वरती
हा हा.
आम्ही सांगू?
नाही.
उजवा
एक मिनिट झालं की पुढे जाईल हा. लाडू
सांगितलं.
हा?
हे कोणी ओळखलं? बत्ती.
सांगितलं ना? ए, अंगापेक्षा पोंगाच.
कठीण होतं, टाळ्या वाजवा.
हा, कठीणच होतं हे. ऍक्टिंग करायला पण कठीण.
इकडे इकडे.
तुमच्या ग्रुपला सांगायचं, आधी सांगायचं.
सोपं आहे.
हा, बरोबर. लाडू गटाला दहा मार्क, उतावळा नवरा गुडघ्याला बसला.
थांबा थांबा जरा एक दोन मिनिटं. टोटल मार्क शेव गटाला एकशे पंचवीस, शेव गटाला अंतर आहे चिवडा एकशे पाच, चिवडा एकशे पाच, लाडू शंभर, शंभर मार्क लाडू गटाला आहे आणि चकली गटाला एटी फाय म्हणजे पंच्याऐंशी.
टाळ्या.
सर्वांना छान छान मार्क मिळाले.
शंभर नंबरी लाडू होता.
शंभर नंबरी लाडू. Yes, yes.
आधी आपण
अच्छा,
अनाऊन्स करा तुम्ही.
चालेल चालेल. लाडू गटास मुकुट घातलेला आहे दाभोळकरांना आणि त्यांना ला- त्यांना लाडू देण्यात येत आहेत.
लाडू गटाला आणि लाडू सर्वात
त्या लाडू लाडू वाटायचे तर दाभोळकर हे.
हा.
एक त्यातला कमी आहे.
आता मी काढतो.
नाही नाही, हे कमी नाही, बरोबर आहे.
आता
आता हे चकली चकली गटाला चकली गाणं म्हटल्याबद्दल
वा वा, गाणी म्हटलीत ना छान छान म्हणून तुम्हाला आहे, गाणी म्हटली म्हणून.
चकली
येस.
चकली गटाकडे.
आता चकली गट, चला या चकली गट या, घ्या घ्या. वा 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 वा. ग्रुप ग्रुप लीडरला छान मुकुट घालण्यात येत आहे आणि चकल्या देण्यात येत आहे.
हे सर्वांना
वा, छान छान.
किती आहे?